ओम शांती. 2 फेब्रुवारी 2007 ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे परमात्म प्राप्तीने संपन्न आत्म्याची निशाणी, होलीएस्ट, हायेस्ट आणि रिचेस्ट, पवित्र, श्रेष्ठ आणि श्रीमंत. आज विश्व परिवर्तक बाबा आपल्या साथी मुलांना भेटायला आले आहेत. बाबा प्रत्येकाच्या मस्तकावर 3 परमात्म विशेष प्राप्तिया पाहत आहेत. एक आहे होलीएस्ट म्हणजे पवित्र, हायेस्ट म्हणजे श्रेष्ठ आणि रिचेस्ट म्हणजे श्रीमंत. या ज्ञानाचा आधार आहे पवित्र बनणे. पवित्रता फक्त ब्रह्मचर्य नाही, पण मन, वाणी, कर्म, संबंध संपर्कातही पवित्रता. परमात्म ब्राह्मण आत्माए आदी, मध्य, अंत तिन्ही काळात पवित्रच असतात. पहिले पहिले आत्मा जेव्हा परमधाममध्ये असते तेव्हाही पवित्र. जेव्हा आदिकाल म्हणजे सतयुगात येतात तेव्हा देवता स्वरूपातही पवित्र. होलीएस्ट म्हणजेच पवित्र आत्मा प्रवृत्तीमध्ये राहत असतानाही संपूर्ण पवित्र. आणि पवित्रता ही इतकी विशेष आहे की स्वप्न मात्रही अपवित्रता मन बुद्धीला स्पर्श करत नाही. सतयुगामध्ये आत्मा पण पवित्र असते आणि शरीर पण पवित्र असते. जितके पवित्र बनतात तितके श्रेष्ठही बनतात. सगळ्यात श्रेष्ठ ब्राह्मण आत्मा आणि श्रेष्ठ ते श्रेष्ठ बापाची मुलं असे आता बनले आहेत. आधीमध्ये परमधाममध्ये बाबांच्या सोबत राहतात, मध्यमध्ये पूज्य आत्मा बनतात. किती सुंदर सुंदर मंदिर बनवतात, विधिपूर्वक पूजा होते. जितकी विधिपूर्वक पूजा देवतांची मंदिरात होते तितकी आणखी कोणाचीच होत नाही.
कारण ब्राह्मण मुलंच पवित्र, श्रेष्ठ आणि श्रीमंत असतात. दुनियामध्ये रिचेस्ट इन the world म्हणजे जगातून श्रीमंत शोधतात, पण ब्राह्मण आत्मा पूर्ण कल्पातून श्रीमंत आहेत. आपले खजाने स्मृतीमध्ये असले पाहिजे. किती खजानांचे मालिक आहे? अविनाशी खजाने आहे, आध्यात्मिक खजाने आहे. शक्तींचा खजाना, ज्ञानाचा खजाना, गुणांचा खजाना, श्रेष्ठ संकल्पांचा खजाना आणि वर्तमान वेळेचा खजाना. हे सर्व खजाने जन्मोजन्मी चालतात. एका जन्मात प्राप्त झालेले खजाने सोबत नेता येतात, कारण सर्व खजान्यांचा दाता परमात्मा बाप आहे. हा नशा असायला पाहिजे की आपल्याजवळ अविनाशी खजाने आहे. या आध्यात्मिक खजान्यांना प्राप्त करण्यासाठी सहजयोगी बनायला पाहिजे. यादच्या शक्तीने खजाने जमा करता येतात. याच सर्व खजान्यांमुळे आता संपन्न आणि बेफिक्र बादशाह बनता येते, कारण हे खजाने चोरालाही लुटता येत नाही, राजालाही खाता येत नाही, पाण्यातही बुडत नाहीत, म्हणून बेफिक्र बादशाह. असे खजाने नेहमी स्मृतीमध्ये असायला पाहिजे. सगळ्यात जास्त यादचा आधार आहे एक संबंध आणि दुसरा प्राप्ती. जितका प्रेमळ संबंध असतो तितकी आठवण जास्त, आणि जितकी प्राप्ती जास्त तितकी आठवण जास्त. जिथे प्रेम असते तिथे आठवण करणे कठीण नसते, विसरणे कठीण असते. खजान्यांना जमा करण्याची सहज विधी बाबांनी सांगितली आहे. जे पण अविनाशी खजाने आहे त्या सर्व खजान्यांना प्राप्त करण्याची विधी आहे बिंदी. जसे विनाशी खजान्यांमध्ये पण बिंदी लावत गेले तर वाढत जाते, तसेच अविनाशी खजाने जमा करण्याची विधी बिंदी लावणे. 3 बिंदी आहेत. एक आहे मी आत्मा बिंदी, बाप बिंदी आणि ड्रामामध्ये जे होऊन गेलं त्याला पूर्णविराम म्हणजेच बिंदी. सर्व खजाने ब्राह्मण जीवनाचा अधिकार आहे.
विशेष तीन संबंध अधिकार प्राप्त असतो. परमात्माने बाप, शिक्षक आणि सद्गुरू हे तिन्ही संबंध जोडले. तिन्ही संबंधांची पालना शिक्षणाने कमाई आणि सद्गुरूद्वारा वरदान मिळतात. सहज वरदान, कारण मुलांचा जन्मसिद्ध अधिकार आहे बाबाकडून वरदान प्राप्त करणे. बाबा सांगतात, जमाचे खाते चेक करण्याची विधी आहे. जे पण कर्म केले त्या कर्ममध्ये मी संतुष्ट आहे का, आणि ज्याच्यासोबत कर्म केले किंवा ज्याच्यासाठी कर्म केले तो पण संतुष्ट असायला पाहिजे. वर्तमान संगमयुगाची वेळ पूर्ण कल्पामध्ये सर्वश्रेष्ठ वेळ आहे, कारण संगम हे श्रेष्ठ कर्माचे बी पेरण्याची वेळ आहे, प्रत्यक्ष फळ प्राप्त करण्याची वेळ आहे. या संगम समयी एक एक सेकंद श्रेष्ठ ते श्रेष्ठ आहे. बापदादांनी एका सेकंदात अशरीरी स्थितीमध्ये स्थित होण्याची सहज विधी सांगितली. निरंतर यादमध्ये राहण्याची विधी. पूर्ण दिवसातून दोन शब्द अनेक वेळा बोलले जातात. ते दोन शब्द आहे मी आणि माझे. जेव्हा मी शब्द येतो तेव्हा मी आत्मा आहे असे आठवा, आणि जेव्हा माझे शब्द येतो तेव्हा माझे बाबा. जितका जितका माझेपणा बाबासोबत राहीन तितकी याद सहज होत राहीन. या विधीने निरंतर याद राहू शकते. स्वमानाची यादी स्मृतीमध्ये आणा, कारण स्वमानमध्ये स्थित असले तर देह अभिमान येणार नाही. एकतर देह अभिमान असेल नाहीतर स्वमान असेल. स्वमान याचा अर्थ आहे स्व अर्थात आत्मा चे श्रेष्ठ स्मृतीचे स्थान. जितके जितके स्वमानमध्ये स्थित असतील तितके तितके दुसऱ्यांना सन्मान देणे पण ॲटोमॅटिक होईल, सहज होईल. स्वतः खुश राहणारा दुसऱ्यांनाही खुशी वाटेल.
खुशी, बाबा म्हणतात खुशी अशी वस्तू आहे की ज्याच्यामुळे हेल्थ, वेल्थ आणि हॅपीनेस सगळं येते. खुशी नाही तर जीवन नीरस आहे. खुशीसाठीच म्हणतात खुशी जैसा कोई खजाना नहीं, खुशी जैसी कोई खुराक नहीं. बाबांनी होमवर्क दिलं, खुशी वाटायची आहे. कारण खुशी अशी गोष्ट आहे की जी वाटल्याने वाढते. जसे सायन्सवाले सायन्सच्या शक्तीने वायुमंडलला परिवर्तन करतात. गरमीमध्ये सर्दी, हवेला वायुमंडलला बदलवून टाकतात, सर्दीमध्ये गरमीचा अनुभव करवून देतात. तसे सायलन्सची शक्ती आध्यात्मिक स्मृतीचे वायुमंडल बनवते. कारण इथे सेवा केल्याने मनामध्ये काय राहते? यज्ञसेवा आहे. यज्ञाचे पुण्य खूप मोठे असते. हे अविनाशी यज्ञमध्ये सेवा केल्याने वृत्ती श्रेष्ठ बनून जाते, म्हणून वायुमंडलही श्रेष्ठ बनते. ओम शांती.